सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ. सायकल प्रेमी ग्रुप्स व शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस परिवाराच्या वतीने भगवान गौतम बुद्ध जयंती तसेच बुद्ध पौर्णिमेनिमित्त अनोखे अभिवादन. बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात, विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी तथागत गौतम बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती व महापरिनिर्वाण या तीनही घटना झाल्या आहेत, त्याचे स्मरण केले जाते. आपल्या मानवतावादी आणि विज्ञानवादी धम्म सिद्धांतामुळे तथागत बुद्धांना जगातील महापुरुष व गुरु मानले जाते. बौद्ध धर्मीयांची मोठ्या प्रमाणावर संख्या असणाऱ्या चीन, Japan, Vietnam, Thailand, Bharat, Myanmar, Sri Lanka, Singapore, America, Cambodia, Malaysia, Nepal, Indonesia इत्यादींसह सुमारे आठ एकशे ऐंशीहून अधिक देशातील भगवान गौतम बुद्धांच्या विचारांना आदर्श मानणारे लोक हा दिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करतात. जगातील दुःख नाहीसे करण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी निरनिराळे मार्ग अनुसरले. यासाठी स्वतःचे घरदार सोडून ध्यान मार्ग आणि तपश्चर्येचा मार्ग अनुभवला. वैशाख शुद्ध पौर्णिमेला त्यांना दिव्य ज्ञान प्राप्त झाले आणि दुःखाचे मूळ व ते नाहीसे करण्याचा मार्ग सापडला. म्हणूनच ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती म्हणून साजरी केली जाते. भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त तसेच बुद्ध पौर्णिमेनिमित्त विश्वभरातील गौतम बुद्धांच्या विचाराचा जागर करणारे अनेक समुदाय विविध उपक्रमांनी, कार्यक्रमांनी बुद्ध जयंती साजरी करतात. त्यातीलच एक भाग म्हणून पलूस तसेच इस्लामपूर सायकल प्रेमी ग्रुप्स व शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस परिवाराच्या वतीने सत्य, अहिंसा, शांती, प्रेम आणि करुणा यांचा संदेश देणाऱ्या भगवान गौतम बुद्धांच्या कार्याला व स्मृतीला त्रिवार वंदन व अभिवादन करण्यासाठी पलूस कुंडल ताकारी इस्लामपूर पलूस अशी पन्नास ते साठ किलोमीटर्सची सायकल राईड करून बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी एकत्रित येऊन अभिवादन करण्यात आले.
यावेळी सायकल व पर्यावरण प्रेमी उपक्रमशील शिक्षक व पलूस सायकलिस्ट क्लबचे सदस्य हिम्मतराव मलमे यांनी सर्वांना गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त निरोगी, आरोग्यदायी, सुखसमृद्धी तसेच शांतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन सध्याची जगभरातील पार्श्वभूमी किंवा चालू घडामोडी आणि सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय स्थित्यंतरे पाहता भगवान गौतम बुद्धांनी दिलेली शिकवण तसेच त्यांचा संदेश सर्व संस्कारक्षम तरुण पिढींपासून ते अबालवृद्धांपर्यंत पोहोचवणे ही काळाची गरज असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी संजय कांबळे, प्रवीण जाधव, धर्मेंद्र पाटील, विराज माळी, एन एस पाटील, निवास पाटील, हिम्मतराव मलमे आदींसह बोरगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज बारा एप्रिल संपूर्ण विश्वभरामध्ये गौतम बुद्धांची जयंती आणि त्याचबरोबर बुद्ध पौर्णिमा, ज्याला बुद्धांची जयंती म्हणून स- ओळखली जाते आणि संपूर्ण विश्वभरामध्ये शांती, अहिंसा, सत्य, प्रेम आणि करुणाचा संदेश देऊन विश्वाला शांतीच्या मार्गानं वाटचाल करण्यासाठी ज्यांनी प्रेरित केलं ते विश्वगुरु गौतम बुद्ध यांची आज जयंती आणि त्याचबरोबर त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्ती आणि बरोबर त्याचबरोबर महानिर्वाण असं तिन्ही घटना आजच्याच दिनी झाल्या अशा म्हटल्या जातात. आणि केवळ बौद्ध धर्मीयच नाही तर गौतम बुद्धांच्या विचारावरती वाटचाल करणारे विश्वातील सर्व समुदाय आजच्या या दिनी उत्साहात वेगवेगळ्या विविध उपक्रमांनी हा दिवस साजरा करतात. भारत, श्रीलंका, चीन, जपान, कंबोडिया, म्यानमार, सिंगापूर आणि अमेरिकेसह जवळजवळ एकशे ऐंशी देशाहून अधिक देशामध्ये ही बौद्ध जन्म बौद्ध पौर्णिमा अतिशय उत्साहात साजरी केली जाते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही सर्व सायकल प्रेमी आज या गौतम बुद्धांची बुद्ध पौर्णिमा ही एक वेगळ्या संदेशासह आज या ठिकाणी साजरी करत आहोत. नेहमी दैनंदिन जीवनामध्ये सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा संदेश घेऊन आम्ही दररोज सर्व सायकल प्रेमी आपला हा दैनंदिन राईडचा भाग या ठिकाणी करीत असतो. आणि त्याला आज औचित्य म्हणून ही बौद्ध पौर्णिमा आणि त्याचा एक संदेश म्हणजे सत्य, अहिंसा, शांती, प्रेम आणि करुणा या सर्व गोष्टी घेऊन आपण वाटचाल करूया आणि संस्कारक्षम पिढीसमोर हा आदर्श या निमित्तानं ठेवूया, अशा प्रकारची एक अ, अपेक्षा या बुद्ध पौर्णिमेच्या गौतम बुद्धाच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही सर्व सायकल प्रेमी या ठिकाणी करीत आहोत. अ, सध्या आम्ही अ, पलूस, कुंडल, ताकारी आणि अशी स- स- साधारणपणे पन्नास किलोमीटरची सायकल राईड आज पूर्ण करीत आहोत आणि सध्या आम्ही या ठिकाणी अ, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणि या निमित्ताने ही आजची एक छोटीशी परंतु विश्वाला एक मोठा संदेश देणारी, ज्या ज्या महान अ, महान गुरुनी किंवा महामानवानी जगाला जो संदेश दिला त्यापैकी अ, गौतम बुद्ध हे एक विश्वगुरू म्हणून मानले जातात. त्यांच्या विचारावरती आपण वाटचाल करूया हीच अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करीत आहे. आणि आम्हा सर्व सायकल प्रेमींच्या वतीनं ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना गौतम बुद्धांच्या बौद्ध पौर्णिमेच्या निरोगी, आरोग्यमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. आज अ, या सायकल राईडमध्ये अ, आदरणीय संजय कुमार कांबळे इस्लामपूर, त्यानंतर प्रवीण भाऊ जाधव कुंडल, धर्मेंद्र पाटील पलूस, N S Patil Islampur, Niwas Patil Islampur आणि मी अ, आणि सध्या जो या ठिकाणी आमचा व्हिडिओ करत आहे तो आमचा अ, विराज माळी यांच्यासह मी हिम्मतराव मलमे सर, सर्व सायकलिस्टच्या वतीनं पुनश्च एक वेळ गौतम बुद्धांच्या आणि बौद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
N S Patil Niwas Patil.
धन्यवाद, नमस्कार.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.